आंब्याचो गोडवो हय काळजात रवता, फणसाचो गोडवो हय माणसात मिळता.
गावात जाऊ नको किंवा मालवणी जत्रेत जाऊ नको, घरच्या घरी आंबे हत, आंब्याचा काय करू काय करू काय करू, तर ही वडी करा, वर्षभर आंबे खावा.
आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आंबा पिकतो, रस गळतो,
हा
आ, कोकणचा राजा बाई आंबा वडी करतो.
झाला कोकणचा राजा आंबा वडी करतो.
हा
आम्ही भार्गव करता होय.
हा
ते का आता कसं आता आता ते का आंबो खावता खाऊचो. आज एक भेस खायत, उद्या दोन भेस खायत, नंतर चव लागत. आई म्हणता वर्षभर मी त्याका आंबे खायना आणू, मग त्याका चटक लागली तर त्याला आपण काम करूया, आपण वडे करून ठेवूया जे वर्षभर टिकतात.
टिकतली तशी ना कोकणातून येताना आंबा वडी गावता, पण त्याची प्राइस किती असता माहिती आहे काय?
किती महाग असतात ते. आणि पोरगी ती तिथून गाव येईपर्यंत संपवतात, मुंबईत येईपर्यंत.
गण गणपती आणतात ना पन्नास रुपये चार वडी, हा शंभर रुपये आठ वडी, नाही तर दहा वडी बोनस, दोन एक्स्ट्रा
हा हा, हे वर्षभर वडी टिकतात. ते वडे आज आपण parab kitchen मध्ये बघतो.
घे. ह्या का
आतापासून ते का आंबो होय, आता ह्या मगाशीच माका म्हणता एखादा वर्षभर मी आंबो खाईना आणू, त्याला आपण आंबो आणलंच नाही तरी आंब्याचा प्रकार तरी करून ठेवूया वर्षभरासाठी.
चला चला आता दाखवूया रेसिपी, सुरुवात करूया.
चला parab kitchen.
हा
बघा आंबे आमचे गवताचे पूर्ण त्याच्यावर उरण इले, देवगडचे आंबे इले ते, म्हणून आम्ही यंदा दाखवलो नाही तुमका. आता ह्याचो पल्प काढायचो की हो असो डायरेक्ट आपण चाळणीत घेऊया. हे बघा लाईट गेली की एकदम आपली पुरणाची चाळण काय आपल्या भरपूर म्हणतात ना, सगळ्याक उपयोगी, एकदम मऊसूत बिना लाईटीचो रस येता. वर्षभर टिकूचे असतात तर का कोरडे हात, भांडी कोरडी, सगळा कोरडा करून घ्या. मी चाळण सुद्धा धुवून पुसून वगैरे व्यवस्थित स्वच्छ केले. वर्षभर वडी टिकूची असतात तर तसाच करूचा लागतं ना. बिना लाईटीचो चार आंब्याचो स्मूथ एकदम रस आपलो इलो. ह्यो नाही हो वरचो बघा, हाय ह्यो बघा मस्त दाटसर. आता पेटूया गॅस आणि करूया हाताचा व्यायाम. बघा मी काय केलंय, चाळणी ह्याच्यावरच ठेवलंय, म्हणजे दुसरा भांडा भराक नको, काय ती चाळणी धूप झाली. आता व्यायाम सुरू. गॅस आपली मोठीच ठेवायची की ते आपली कढई तापूची, त्याच्यानंतर तो रस तापतलो. आणि मोठी ठेवल्यावर किती आपण बाजूकच रवायचा, ढवळत बाजूक जायचा तर बारीक करूची. आणि हय बघा यावा बिना मिक्सरचो एकदम गुटळे न रवलेलो आपल्या चाळणीतलो स्मूथ असो आपलो आंबा रस. बुडबुडे येऊक लागले आणि बुडबुडे येऊन अंगार उडाक लागले, तेव्हा मी काय केलंय, गॅस केले बारीक, तरी पण ढवळूचा काय सोडलंय नाही की त्या आंबो पिठूळ आपलं एकदम आमरस झालं तो उडतलोच वरती. जवळजवळ दहा मिनिटं मी चांगला ढवळून घेतलंय, जर असो आटलो सुद्धा आणि आपलं दाटसर मस्त असो झालं.
आता ही वाटीभर रस होतो, मी मगाशी मोजून दाखवूक विसरलंय. त्याका पाऊण वाटी साखर घ्यायची, म्हणजे चार आंब्याचो ह्या वाटीभर रस इलेलो, ही बरोबर पाऊण वाटी साखर आहे. आता साखर घालते वेळी मी गॅस केलाय मोठी. आता ह्याचा कलर थोडं चेंज होतो. आता साखर घातल्या घातल्या ह्या मिश्रण पातळ होतला आणि ह्याचा रंग सुद्धा चेंज होतलो. साखर ओतल्यावर किती पातळ झालेला. आता ह्या मिश्रण एकदम दाटसर झाला आणि आपली कढई सोडूक लागला. मग समजायचा आपला वडीचा बॅटर तयार असा.
इतपत.
आता काय करायचा, ह्याचा रंग त्या वडीसारखं येऊ होयो. ह्यो कसं झालो एकदम आपल्या साठ्यासारखं झालं, जशी आपण साठा घालतो आंब्याची लालसर.
हम्म. पण येता येऊ हळूहळू.
हा हळूहळू येता, जसं बघा कढई कडेने इलो तसं कलर येतलो, साखर आपला रंग नंतर सोडतले.
हम्म. साईडने गेला. हम्म.
तरी पण ह्याच्यामध्ये दोन चमचे पिठी साखर वाटून घालायची.
पुढची टीप होती, अगोदरच दिला.
हा आता ही मी दोन चमचे, चमचो मोठो हा म्हणून मी अर्धोच घातलंय बघा. आता ही सगळी परत आपण ढवळून घेऊया.
गरम असताना का?
हा गॅस बारीकच, आम्ही काय बंद नाही केलंय.
हम्म. आता करूया गॅस.
आता आपण गॅस बंद करूया आणि ह्या थोडा कोमट होऊ देऊया. आणि मग तोपर्यंत काय करूया, कोमट होईपर्यंत ताटात तूप लावून घेऊया. आता हे कोमट व्हायचं आहे अजून, तरी पण मी असं त्याला कोमट होण्यासाठी सारखं ढवळून घेते. आता ह्या वतून घेऊया आपण, ह्याच्यावर टाकून घेऊया. बटर पेपर घेवा, पण आता हात भाजता, पेलो घेवा आणि ही व्यवस्थित अशी चौकोनी करा. चौकोनी ट्रे असतात ना चौकोनी. आता माझ्याकडे डब्बे होत पोरांचे, पण ते प्लॅस्टिकचे, त्यात एवढा गरम बॅटर ओतला तर झाला.
हम्म.
मग तसा राहता काय ते डब्बे गरम गरमच जेवण असता. मी घर हात भाजाक लागलो ना, प्लॅस्टिकचे आहे ना, मग मी पेलोच घेतलंय आणि जेवढी पेल्यान दाब देऊन लांब करता येतात तेवढी करायची. झाला बस, एवढी बस लांब, बस अर्धा सेंटीमीटर ठेवली आहे.
हम्म. बस. हम्म. बघा एवढी. आता कागद उचलून दाखवा.
आता थोडी बहुत ही गरम हा आणि थोडी बहुत आपली कोमट हा, तेव्हाच कापून घ्यायचे. नंतर ह्याचो जो दगड झालो तर तुमका वडे पाडूक येवचे नाही. मी आता तेका गाव मिळतात ना तेवढेच पाडतोय बघा.
ही कात्र्याची सुरी आहे म्हणून ही अशी उकलून उकलून करूची लागता. अजून थोडी कोमट आहे तरी पण आपण वड्या आधी कापून घेतल्या ना तर बघायच्या उकलतायत काय. हे बघा, जरा गरम आहे, होईल ती खुसखुशीत. ही बघा मस्त अशी सुरीने उकाडली.
बघूया
हम्म, पण थोडी थंड कोमट व्हायला गरम आहे ना, तशी वरची बाजू सुकली आहे ना तशी ही बाजू सुद्धा सुकणार आहे.
कशी वाटली वहिनी आंबा बर्फी?
हो, दुकानातलीच वाटता.
हा आंबा वडी खाऊन तर बघा,
कणकवली स्टेशनला गेला पन्नास साठ रुपयाचे फक्त सहा सात येतात. हे बघा घरी गेल्यावर किती होतात, अजून ताटातले काढूचे होत, सुकूचे होत.
आता खाऊन तर बघा, एक नंबर. तोंडात टाकल्या टाकल्या
तीच चव. आता आम्ही काय सांगतो, पोरगी आता भार्गवाक देत होते ना गोळे गोळे बनवून थंड करून खायत होतो.
मस्त चव, मस्त, एक नंबर.
आणि बाहेर ठेवा वर्षभर काही होऊचा नाही.
अशी ही आंबा वडी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली रेसिपी तुमची सुद्धा ते खाली कमेंटमध्ये फोटो सुद्धा टाका आणि सांगा सुद्धा. आणि साखर असताना तर प्रिझर्वेटिव्हचा काम करता, साखरेमुळे ही आंबावडी वर्षभर तशीच राहते, तशी आमच्याकडे वर्षभर रवाची नाही. कित्याक सांगा.
पोरगी लहान होत आणि खाणारी होत. सांगितलंय ना, कणकवली स्टेशन वरनं गाडी सुटासर ती खलास होता, मुंबईपर्यंत येत नाही. म्हणून तुमका सांगते, गावात जाऊ नको किंवा मालवणी जत्रेत जाऊ नको, घरच्या घरी आंबे होत, आंब्याचा काय करू काय करू काय करू, तर ही वडी करा, वर्षभर आंबे खावा.
आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बाकीच्यांका शेअर करा, त्यांका पण माहिती पडान दे.
बाय.